आज आपण दोन सुंदर कथा ऐकणार आहोत. कथा शेवटपर्यंत ऐका. एकेकाळी तारागडची राजकुमारी तिच्या सौंदर्यासाठी प्रसिद्ध होती. ती अनेकदा राजवाड्याच्या बागेत तिच्या दासींसोबत विनोद करायची. एके दिवशी राजकुमारीला राजवाडा सोडावासा वाटला. तिनं तिच्या मैत्रिणींसोबत गावाला भेट देण्याचा विचार केला आणि दुसऱ्या दिवशी कुणालाही न सांगता ती निघून गेली. राजकुमारी तिच्या मैत्रिणींसोबत गावात फिरत होती. भटकंती करत असताना तिला एक तलाव सापडला. थकून ती विश्रांती घेण्यासाठी बसली. तलाव सुंदर होता. पांढऱ्या आणि गुलाबी कमळांनी बहरलेला होता. ती त्याकडे पाहत असतानाच तिचा हार नदीत पडला. तिच्या वडिलांनी तो तिला हार दिला होता. तिच्या मैत्रिणी तिच्यासाठी अन्न विकत घेण्यासाठी गेल्या होत्या, म्हणून ती तळ्यातून तो परत मिळवू शकेल अशा व्यक्तीच्या शोधात होती. या विचारानं तिला खूप दुःख झाले आणि ती रडू लागली. राजकुमारीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून एक बेडूक वर आला आणि तिला म्हणाला, मला माहीत आहे की तुझ्या वडिलांनी तुला दिलेला हार या तलावामध्ये पडला आहे. मी तो हार तुझ्यासाठी परत आणू शकतो, पण तू मला तुझ्याकडे ठेवायला हवं. सुरुवातीला बोलत्या बेडकाकडे राजकुमारी पाहून घाबरली, परंतु तिने तिच्या वडिलांची भेट परत मिळवण्यास होकार दिला. हे ऐकून बेडकानं तळ्यात उडी मारली आणि थोड्या वेळानं तो हार घेऊन बाहेर आला. ती खूप आनंदी झाली आणि तिने त्याला आपल्यासोबत राजवाड्यात जाण्याचा निर्णय घेतला. काही वेळानं राजकुमारीच्या मैत्रिणी जेवण घेऊन आल्या. ते सर्व बसले, आनंदाने जेवले आणि मग राजवाड्यात परतले. राजकुमारीने बेडकाला तिच्या पदरामध्ये लपवले आणि त्याला राजवाड्यामध्ये आणले. राजकुमारी आता बेडकाशी तासनतास वारंवार बोलू लागली. तिला तिचे सर्व दुःख सुख सांगू लागली. राजकुमारीला बेडकाची सवय झाली होती. पण एके दिवशी राजकुमारी काही कामासाठी बाहेर गेली आणि बेडकाला तिच्या खोलीत सोडले. काही सैनिकांनी बेडकाला पाहिले. त्यांनी त्याला पकडले आणि बाहेर हाकलून दिले. जेव्हा राजकुमारी परत आली तेव्हा तिनं पाहिलं की बेडूक तिथे नव्हता. ते पाहून तिला अश्रू अनावर झाले. तिने तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून बेडूक मात्र तिथे परत आलं. तिच्या डोळ्यासमोर बेडकाला पाहून ती खूप आनंदी झाली आणि तिच्या आनंदात तिने त्याचे चुंबन घेतले. राजकुमारीच्या चुंबनाने बेडकाला एका राजकुमारामध्ये रूपांतरित केले, जो अविश्वसनीयपणे देखणा होता.
जेव्हा राजकुमारीने राजकुमाराला त्याच्या स्थितीचे रहस्य विचारले तेव्हा त्याने तिला सांगितले की एका दुष्ट जादूगारानं त्याला बेडूक बनवले होते. जादूगाराचा शाप फक्त प्रेमानेच मोडता येतो आणि राजकुमारीने तेच केले. तिच्या प्रेमळ चुंबनाने तो पुन्हा मानवात रूपांतरित झाला. त्यानंतर राजकुमार आणि राजकुमारीचे लग्न झाले आणि दोघेही आनंदाने जीवन जगू लागले. आता ह्यासोबत आपण आणखी एक कथा ऐकणार आहोत. काही वर्षांपूर्वी रतनगडच्या राज्यात राजा बलवीर सिंह नावाचा एक बुद्धिमान राजा राज्य करत होता. त्याचे शहाणपण आणि त्याची बुद्धिमत्ता सर्वत्र प्रसिद्ध होती. आजपर्यंत त्याने त्याच्या राज्यात कधीही कोणत्याही गरीब व्यक्तीवरती अन्याय होऊ दिला नाही किंवा आरोपीची बाजू ऐकल्याशिवाय त्याला कधीही शिक्षा देखील दिली नाही. त्याच्या राज्यात प्रत्येकजण त्याच्यासाठी आनंदी होता. राजाच्या शहाणपणामुळे शेजारच्या राज्यांना समस्या निर्माण झाल्या. राजा बलवीरच्या शहाणपणाबद्दल ऐकून आजूबाजूच्या राज्यातील राजे, राण्या आणि राजकन्या त्यांचा हेवा करू लागल्या. परिणामी त्यांनी वारंवार त्याला पराभूत करण्याचा प्रयत्न केला. राजा बलवीरची बुद्धिमत्ता तपासण्यासाठी ते अनेकदा अनेक नवनवीन मार्ग शोधत असत. कधीकधी ते विचित्र प्रश्न विचारत असत, तर कधीकधी ते विचित्र भांडणे सुरू करत असत. पण प्रत्येक वेळी राजा दुसऱ्या राज्यातील राज्यकर्त्यांनी घातलेल्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होत असे. त्याने स्वतःला प्रत्येक प्रकारे पात्र सिद्ध केले होते. एके दिवशी प्रीतमपुरा राज्यातील एक राजकन्या राजाची परीक्षा घेण्यासाठी आली. तिच्या हातात सुंदर आणि मनमोहक अशा दोन फुलांचे हार होते. राजदरबारातील सर्वांना वाटले की राजकन्येने राजाचे स्वागत करण्यासाठी हे हार आणले आहेत. पण राजकन्येने त्या दोन्ही हार सर्वांना दाखवल्या आणि म्हणाली, एक खऱ्या फुलांनी बनलेली आहे तर दुसरी कृत्रिम फुलांनी बनलेली आहे. जर राजकुमाराला अंबाडीची हार ओळखता आला तर मी त्याच्या शहाणपणाचे गुणगान दूरवर गाईन. राजकुमारीचे हे बोलणे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटलं, कारण दोन्ही माळा पाहून कुणीही सांगू शकत नव्हतं की त्यापैकी एक खोटी आहे की नाही. राजदरबारातील सर्व दरबारी आता गोंधळून गेले होते, कारण खरी माला कोणती हे कोणीच सांगू शकत नव्हतं. खरी माला कोणती हे राजाला कसे कळेल याचा सर्वांनाच प्रश्न पडला होता. राजा बलवीरही तो हार पाहून गोंधळून गेला. तो खरा हार कसा शोधायचा याचा विचार करत असताना त्याचे लक्ष त्या बागेकडे गेले जिथे त्या सर्व मधमाशा फिरत होत्या.
हे पाहून राजाला एक कल्पना सुचली आणि त्याने लगेच आपल्या एका सेवकाला म्हटले, अरे सेवका, कृपया जाऊन बागेकडे तोंड असलेली खिडकी उघड. नोकराने बागेची खिडकी उघडताच मधमाशा राजदरबारात आल्या. राजानं काही वेळ त्यांच्यावरती लक्ष ठेवलं. फुलांच्या माळेवरती दोन मधमाशा बसताच राजाला कळलं की खरी माळ कोणती. राजा म्हणाला, आता मी ओळखू शकतो की खरी माला कोणती आहे. त्याने लगेच त्या माळेकडे बोट दाखवलं ज्यावर मधमाशी बसली होती. राजाची हुशारी पाहून राजकन्या खूप आनंदित झाली आणि म्हणाली, महाराज, मी तुमच्या हुशारीशी सहमत आहे. तुमच्या हुशारी आणि शहाणपणाबद्दल फक्त चर्चा केली जात नाही. तुमच्याकडे खरोखर असे काहीतरी आहे जे इतर राजांमध्ये नसते. दरबारातील सर्वजण आता त्याची स्तुती करू लागले आणि म्हणू लागले की प्रत्येक राज्याला त्याच्यासारखा बुद्धिमान राजाची आवश्यकता असते. तुमची बुद्धिमत्ता ही तुमची खरी साथीदार आहे. म्हणूनच कोणताही निर्णय काळजीपूर्वक आणि विचार करून आणि सर्व काही ऐकून मगच घ्या.